आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. तर माझा आजचा पूर्ण दिवस कसा जातो तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेलच. हॅलो, मी नमिता. तर आज मी हेअर वॉश केला होता, कारण माझाही उपवास असतो आणि माझेही गुरुवार असतात. सो मी साडी पण वेअर केली होती. बाय the way, sari कशी दिसते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण ही माझ्या आई साहेबांनी मला घेतलेली साडी आहे आणि छानच दिसत असेल, I know. नंतर मी स्वयंपाकाकडे गेले. मी स्वयंपाकामध्ये चपात्या बनवून घेतल्या आणि मी वांग्याचं भरलेलं वांगं बनवलं होतं. नंतर मग सगळा पसारा आवरून घेतला आणि मला फराळीसाठी मी भगर बनवली. नंतर ती शिजेपर्यंत पूजा मांडली आणि पूजा करून घेतली. आणि कुठलीही गोष्ट मनोभावाने केली ना तर ती साध्य होते, म्हणून मी माझ्या पद्धतीने मांडली. काही चुकले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. नंतर मी उन्हामध्ये थोडंसं फराळ करत बसले, कारण घरात थंड वातावरणामध्ये ना जेवणही करू वाटत नाही आहे आणि एकटीला जेवण जात नाही. मग नंतर थोड्या वेळाने एडिटिंग करत बसले आणि संध्याकाळची सगळी छोटी मोठी कामं आवरून घेतली. नंतर देवांसोबत चहा घेतला थोडासा, त्याला नादी गोडी लावत त्यालाही दूध पाजलं, कारण त्यालाही सर्दी झाली आहे आणि तोही माझ्यासारखाच आहे, त्यालाही थंडी सहन होत. कपड्यांच्या घड्या पण घालून घेतल्या आणि माझ्या लेकरानं मला आणखीन एक काम वाढवून ठेवलं. पंचपाळ पालथा केला, तो पण भरून घेतला. लगेच स्वयंपाकाकडे गेले. तर मी स्वयंपाकामध्ये हा मेनू बनवला होता. आज दोघेच होतो जेवायला, आई आणि आप्पा नव्हते घरी. मग बाहेरचा पण दिवा लावून घेतला आणि असा गेला.